इकडे बघ दीपक इकडे.
बोलो रे बोलो, बोलो रे बोलो. आवाज नगरपालिकापर्यंत गेला पाहिजे, शिवसाहेबांच्या कानापर्यंत. महाराष्ट्राचे कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराज, महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या चाळीसगाव नगरीमध्ये सर्व समाज बांधव, माझ्या माता भगिनी या कारणासाठी जमलेल्या आहेत की या ऐतिहासिक नगरीमध्ये बाबासाहेबांच्या पवन पावन परशांनी पदपर्शांनी सोळा वेळेस बाबासाहेब चाळीसगावला आले. सोळा वेळेस अजून सुद्धा बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळा या चाळीसगाव नगरीमध्ये नाही. या चाळीसगाव वासियांसाठी आणि समाज बांधवांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्या बाबाच्या संविधानावर संपूर्ण भारत चालत आहे, ज्या बाबासाहेबांनी त्या केंद्र सरकारमध्ये हिंदू कोड बिलला लात मारली, माझ्या माता भगिनींसाठी बाबासाहेबांनी काय बुद्धांसाठीच केलं नाही, सर्व समाजासाठी केलेलं आहे, सर्व घटकांसाठी केलेलं आहे. त्या बापाचा पुतळा या रेल्वे स्टेशनला झाला पाहिजे. बहुजन आझाद सेनेची मागणी आहे, भीम सैनिकांची मागणी आहे, संपूर्ण तालुक्याची मागणी आहे. निश्चित रूपी मी वंदन करतो शासन प्रशासन दरबारी की ज्या घटनापतीच्या घटनेवर संपूर्ण माझा भारत चालतोय, संविधानावर कालचक्र फिरतय, त्या बापाचा पुतळा झाला पाहिजे. निश्चित रूपी आम्ही शासन प्रशासन दरबारी या आंदोलनाच्या माध्यमातून फक्त आम्ही विनंती करतोय, कारण आम्ही संविधानाला मानणारी जमात आहोत. संविधानिक पद्धतीने हा मोर्चा आहे, पण याचे दुष्परिणाम या शासन प्रशासनाला पुढे भोगावे लागतील. आज आम्ही आमची मागणी आमची हक्काची लढाई नसून ही संपूर्ण चाळीसगाव तालुका वासियांची लढाई आहे. त्या बाबासाहेबांचा पुतळा जर त्या स्टेशनला झाला पारदर्शक भागामध्ये, निश्चित रूपी सर्वांना त्या महामानवाचं दर्शन घडेल. कोलंबिया विद्यापीठ अमेरिकेमध्ये नॉलेज ऑफ सिम्बॉल, ते अमेरिका बाबासाहेबांना जर ज्ञानाचं स्रोत मानू शकते, तर चाळीसगाव नगरीमध्ये आमचे बाबासाहेब सोळा वेळेस आलेले हो. त्यांच्या पावन परशाने पदपर्शाने ही धरती पावन झालेली आहे. दीनबंधू दयाल बोर्डिंग मध्ये बाबासाहेब चौदा ते पंधरा दिवस राहिलेले आहे. हा एवढा मोठा इतिहास सर्वांना माहिती असून जर बाबासाहेबांचा पुतळा होऊ शकत नाही तर याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कुठलीच नाही. आलेले सर्व मान्यवर, सर्व संघटनेचे पदाधिकारी, मी यांच्या वतीने या शासन प्रशासन दरबारी पुरत पुनश्च विनंती करतो की बाबासाहेबांचा पुतळा लवकरात लवकर झाला पाहिजे, नाही तर सर्व समाज परत पुरत पुनश्च पेटून उठेल आणि चाळीसगाव पासून तर त्या मंत्रालयापर्यंत ही रॅली निघेल, असं मी परत कळकळीची विनंती करतो.
आणि बापासाठी नव्हे तर मग कशासाठीच नाही. निश्चित रूपी बाबासाहेबांचा पुतळा हा येणाऱ्या आगामी दिवसात झालाच पाहिजे. बोला भीमा भगवान की, बोला भीमा भगवान की. बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा, बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा.